Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? नवीन एका ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा जर चॅनलवरती आलेला आहात आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात करण्याआधी आणि तुम्ही जे टायटल थंबनेलमध्ये बघितलेलं आहे की किचनच्या काही गोष्टींची शॉपिंग मी केलेली आहे, ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. पण त्याच्या आधी मी नुकताच एक असा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि ज्याच्यामध्ये खूप छान छान पद्धतीने तुमच्यासोबत डिस्कस केलेला आहे की रोजच्या कामाचा खूप जणांना कंटाळा येतो, स्वयंपाकाचा कंटाळा येतो, बोरिंग वाटतं. मग ते वाटतं कशामुळे, नक्की त्याच्यामागे रिझन्स काय आहेत आणि मग त्याच्यावरती टिप्स काय आहेत, ट्रिक्स काय आहेत, उपाय काय आहेत, हे सगळं डिटेल छान तुमच्यासोबत डिस्कस केलेलं आहे. तेव्हा जर तुम्हाला अशा काही टॉपिक्सची गरज वाटत असेल तर तुम्ही जाऊन तो चॅनलवरचा आपला व्हिडिओ नक्की बघू शकता. मी इथे स्क्रीनवरती त्याचं थंबनेल पण तुम्हाला दाखवते, तर हा व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करू शकता आणि तुमच्या सगळ्या शंकांचं तिकडे छानपैकी निरसन होईल. तर चला ब्लॉगला सुरुवात करूयात. तुमच्यासोबत शेअर करते आज मी काही किचनच्या गोष्टी मी शॉपिंग केलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते आहे. बरं, हे सगळं शॉपिंग मी वेगवेगळ्या साईट्सवरनं केलेलं आहे, एकाच कुठल्या स्पेसिफिक साईटवरून केलेलं नाही आहे, वेगवेगळ्या ठिकाणाहून मी शॉपिंग केलेलं आहे. त्यामुळे त्याचे जे काही रेट्स आहेत ते आत्ता मला लक्षात नाहीत, कारण ते वेगवेगळ्या वेळेला आलेलं आहे, मला रिसीव्ह झालेलं आहे किंवा मी विकत घेतलं जाऊन. त्यामुळे त्याचे जे रेट्स आहेत, मी कोणत्या किमतीला ते विकत घेतलेलं आहे हे मी इथे स्क्रीनवर कुठेतरी मेन्शन डेफिनेटली करते, म्हणजे तुम्हाला तशा वस्तू विकत घ्यायच्या असतील तर तुम्हाला प्राईस कंपॅरिझन डेफिनेटली करता येईल. आणि तुम्ही कुठे कमी किमतीत घेतलं असेल तर ते देखील मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जी मी खूप दिवस प्लॅन करत होते घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, ती फायनली मी घेतलेली आहे, ती म्हणजे ही काचेची बॉटल. साधारणपणे एक लिटर पाणी ह्याच्यामध्ये बसणार आहे आणि ह्याच्यामध्ये माझी इच्छा आहे की मला आत्ता उन्हाळ्याचं डिटॉक्स ड्रिंक तयार करायचं आहे, तर ते कसं काय करते हे सगळं मी पुढे तुमच्यासोबत पुढच्या ब्लॉग्समध्ये शेअर नक्की करणार आहे. सो स्टे ट्यून आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर ही एक छान ग्लास बॉटल मी घेतलेली आहे, काचेची बॉटल घेतलेली आहे मस्तपैकी. मला पहिल्यापासूनच माझ्याकडे काचेच्या वस्तू किचनमध्ये खूप असाव्यात असं एक आकर्षण राहिलेलं आहे नेहमीच. त्यामुळे त्याचबरोबर अजून एक काचेची गोष्ट म्हणजे ही पण खूप दिवस मी प्लॅन आउट करत होते आणि कायम आउट ऑफ स्टॉक असायची, तर ती फायनली मला मिळालेली आहे. इथे तुम्हाला डीमार्टचा लोगोही दिसतो, त्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेल की ही मी डीमार्टमधून घेतलेली आहे. तर फायनली हा मी जार, जग, ग्लासचा पाण्यासाठी तुम्ही म्हणू शकता. तर हे मी घेतलेलं आहे. ह्याच्यात पण साधारणपणे एक लिटर प्लस थोडंसं पाणी डेफिनेटली बसू शकतं. तर फायनली हे पण प्रॉडक्ट माझ्या किचनमध्ये ॲड झालेलं आहे. आणि नुकतीच डीमार्टमध्ये गेले होते ना, तर तेव्हा हा एक क्यूट शेप असलेला मस्तपैकी, ह्याच्यावर तर किंमत तुम्हाला दिसते. सो हा एक खूप क्यूट असा शेप असलेला मी कप घेतलेला आहे छानपैकी. असे तर खूप होते तिथे, पण सध्या तरी मी हा एकच घेतलेला आहे. बघूयात आता काहीतरी वेगळं डोक्यात आहे, काय करते मी का नेहमीच आपलं चहा कॉफी दुधासाठी वापरते. Let's see, बघूयात काय करता येईल ह्याचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑनलाईनच शॉपिंगमध्ये घेतलेली आहे, तर ही ह्याच्यामध्ये छानपैकी ब्रश आहे, असा सिलिकॉनचा ब्रश आहे आणि पुढे छानपैकी त्याला एक नोझल पण आहे. तर हे ऑइल कंटेनर आहे किंवा तुम्ही पातळ करून तूप देखील ठेवू शकता. मेनली ऑइलसाठीच सगळेजण वापरतात. तर हे ऑइल कंटेनर पण ग्लासचं मी घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे माहितीच असेल, खूप जणांकडे तुम्ही बघितलं असेल किंवा तुम्ही वापरत असाल की ह्याच्यामुळे आपल्याला ह्या ब्रशमुळे छानपैकी पराठ्यावरती, पोळीवरती वगैरे कमी ऑइल वापरण्यासाठी हे लावता येतं छानपैकी. तर हे मी घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, हा डब्बा आणि डब्यामध्ये काय आहे, तर डब्बा तर हे तुम्हाला खूप जणांना माहीत असेल की डीमार्टमध्ये असे डबे मिळतात. ह्याच्यापेक्षा थोडासा मोठा ऑलरेडी माझ्याकडे एक डब्बा आहे, तर त्यामुळे ह्याच कलरचा आहे, चॉकलेटी ब्राऊन कलरचा. सो मी त्याला जरा मॅच करायला तसाच घेतलेला आहे. आता इथून मी काय काय घेतलेलं आहे, तर माझ्याकडे असं एक तुम्ही इकडे कुठेतरी मागे बघत असाल, हां इथे एक आहे जे स्टील, म्हणजे हेही स्टीलच आहे पण ते म्हणजे व्हाईट कलरमध्ये किंवा सिल्वर कलरमध्ये आहे. आणि एक माझं देवघराच्या इथे तुम्ही बघितलं असेल माझ्या ब्लॉग्समध्ये जेव्हा जेव्हा मी देवघर दाखवते, पण ते जे आहे ना माझ्याकडे, तर ते पातळ आहे पण ब्रासचं आहे, पण हे स्टील आहे आणि ह्याच्यावरती असं गोल्डन कोटिंग केलेलं आहे. सो ते थोडंसं मॅचिंग होण्यासाठी डिझाईन वेगळं आहे ह्याच्यावरचं, ते जे केलेलं सगळं जे असं छान त्याच्यातून जो दूध बाहेर येतो त्याचं जे डिझाईन आहे ते त्याचं वेगळं आहे, ह्याचं वेगळं आहे, पण ते थोडंसं गोल्डन मॅच करण्यासाठी म्हणून मी घेतलेलं आहे. त्यानंतर let see ह्याचा वापर कसा होणार आहे. हे ॲक्च्युली ना मला ह्याचा साईज छोटा वाटला होता. मी जे डीमार्ट रेडीच्या साईट साईटवरती बघितलं होतं, डीमार्ट रेडीच्या साईटवरून मी हे घेतलेलं आहे. फक्त जो कप दाखवला तो मी डीमार्टमध्ये गेले होते तेव्हा घेतलेला आहे. बाकी हे सगळं मी आत्ता त्यांच्या ॲपवरनं घेतलेलं आहे, म्हणजे डीमार्ट रेडीच्या ॲपवरून. तर हे मला तिथे थोडंसं फोटोमध्ये छोटं वाटलं होतं, पण थोडं जरा मोठंच आलं आहे असं मला वाटतंय. लहान होतं पण मोठं आलेलं आहे. ह्याची किंमत ह्याच्यावरती आहे I think, पण ती ॲपवरती कमी असते ना, ह्याच्यावर जे टॅग असतो त्याच्यापेक्षा.
तर ना हे काय आहे, तर आपण जेव्हा काही तळण वगैरे करतो, तसं तर माझ्याकडे खूप कमी तळण होतं, खूपच कमी होतं तळण, पण तळण करतो तर तेव्हा मग तेल गाळण्यासाठी म्हणून हे आहे की जास्त तेल वापरलं चुकून, जास्त वापरूच नाही, तेव्हाच्या तेव्हा ते लगेच संपेल असंच वापरलेलं बरं. आणि मी स्वतः देखील तेच करते, पण तरी <laughs> हे घ्यावंसं वाटलं, तुमच्यासोबत शेअर करायची इच्छा होती म्हणून मी घेतलं ॲक्च्युली. तर ह्याच्यातून ते सगळं गाळलं जातं आणि मग जे काही त्याच्यात खाली उरलेलं असतं काळं काळं, तर ते सगळं इथे अडकतं आणि पुन्हा तेल खाली गाळलं जातं. तर हे एक घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा पण कलर थोडासा मला लाईट येईल असं वाटलं होतं आणि थोडी माझी पण चूक आहे, कारण की ना माझ्याकडे जे देवघराच्या इथे ही आसनं आहेत किंवा बैठका आहेत तर त्या जरा गोल्डनच कलरमध्ये आहेत, पण मी हे ब्राऊन घेतलं, मला असं वाटलं त्याला मॅच होईल. ठीक आहे, मॅच जरी होत नसलं ना, त्याच्या ग्रुपमध्ये जरी बसत नसलं तरी आधी माझ्याकडे तीन होते, म्हणजे एक रेड आहे, दोन गोल्डन आहेत, आता एक ब्राऊन पण झालंय. सो माझ्याकडे हे चार झालेले आहेत. देवघरामध्ये माझी ती मी जी आसनं आहेत, बसकरं, बैठका जे काही आपण म्हणतो त्याला, तर ती मी दुसरीकडे कुठेही वापरत नाही. मी पर्टिक्युलरली देवघरातली ही देवघरातच असतात आणि ती फक्त आणि फक्त पूजेसाठीच वापरली जातात. बाकी जेवायला वगैरे बसायचं असेल किंवा असंच काही काम करायला खाली बसायचं असेल तर त्याच्यासाठीची माझी वेगळी आहेत बैठका, बसकरं. त्यानंतर हा एक मी ग्लास घेतलेला आहे, हा पण म्हणजे स्टीलच आहे, स्टीलच आहे. हा मी जेव्हा डीमार्टला आत्तामध्ये गेलो तो हा कप घेतला तेव्हा मी बघितला होता, पण मी त्या दिवशी तो घेतला नाही, कारण त्या दिवशी शनिवार होता म्हणून मग मी नाही घेतलं स्टील विकत. तर हा मी फायनली आता ॲपवरनं ऑर्डर केलेला आहे आणि छान आहे. बाहेरून त्याला असं थोडंसं ब्रासचं कोटिंग केलेलं आहे का ब्रास आहे I don't know, ते वापरल्यावरच समजेल. पण मला त्याचा शेप आवडला, प्राईस पण मला त्याची आवडली, <laughs> ओके वाटली, म्हणजे त्या मानाने त्याचं वजन पण ठीक आहे, ओके आहे, चांगलं आहे आणि शेप आवडला मला त्याचा. सो म्हणलं की एकतर पाणी प्यायला जर नसेल वापरायचं तर छानपैकी ह्याला आपण एक पॉट म्हणून पण वापरू शकतो, छानपैकी ह्याच्यामध्ये ठेवून डेकोरेशन पण करू शकतो घरामध्ये, ॲज अ डेकोर पीस म्हणून पण वापरू शकतो, म्हणून घेतलं. आणि हे दुसरं हे स्टीलच आहे, कम्प्लीट स्टीलच येणार होतं. तर फ्राईज वगैरे केले ना, फ्रेंच फ्राईज केले की ते छानपैकी टिश्यू घालून ठेवायला, ह्याचा ह्याचाही मला शेप खूप आवडला. आणि तसंच परत तळण माझ्याकडे जास्त होत नाही, पण तरी देखील मी विचार केला की जेव्हा केव्हा होतं तेव्हा असं छानपैकी घेऊन खायला मस्त आहे, आणि जर नाहीच जास्त वापर झाला त्याचा तर मग भविष्यात मग मी याला सुद्धा छान असं ॲज अ पॉट किंवा आपण चमचे ठेवायला, कटलरी ठेवायला पण छानपैकी वापरू शकतो. तर अशी ही थोडीशी किचनसाठीची शॉपिंग मी केलेली आहे जी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये बस इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching. आणि आधीचे व्लॉग्स बघितले नसतील अजून कोणतेही तर ते जाऊन नक्की बघा, कमेंट्स नक्की करा. मी तुमच्या कमेंट्सची वाट बघते आहे. आवडत असेल तर लाईक नक्की करा, कारण बघता आहात तुम्ही, खूप जण बघता आहात. मी अल्गोरिदममध्ये बघते आहे, पण त्या मानाने लाईक्स थोडेसे कमी येत आहेत, कमेंट्स येत नाही आहेत, तर ते प्लीज करा. तुमचं जे काही म्हणणं असेल ते नक्की सांगा, तुमच्यासारख्या मैत्रिणींसोबत शेअर करा. Thanks for watching and bye.